आणि आता थेट जाऊयात ओबीसी जनमोर्चा अध्यक्ष प्रकाश अण्णा शेंडगे बोलत आहेत लोकसभेच्या निवडणुकाला अजून वेळ आहे अजून जवळ दोन तीन मध्ये वेळ आहे या निवडणुका साधारण एपीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मेच्या पहिल्या आठवड्यात येतील आत्ताच आले या ठिकाणी ज्या लोकसभेच्या निवडणुका कुणाला दरवाजे इच्छा आहे जवळपास पंधरा वीस हात या होईल याच आता हे झाले त्यामुळे लोकसभेच्या ज्या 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 मतदारसंघामध्ये आमच्याकडे उमेदवार तयार होतील आप्चा, आप्चा बारा बारा जा त्या त्या मतदारसंघामध्ये आमच्या आमचे उमेदवार उभं राहतील बारामतेमध्ये सुद्धा जे आहे त्या आमचा उमेदवार जो आहे ओबीसीचा उमेदवार या ठिकाणी त्या लोकसभेचा निवडणूक सुप्रियाताई असतील किंवा आणि कोणी असतील त्यांच्यासमोर या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी सगळेशिवाय राहणार नाही पक्षाध्यक्ष तुम्हीच असणार आहेत की पक्ष सगळ्यांनी निर्णय केला आहे की हा पक्ष जो आहे या पक्षाचा अध्यक्ष म्हणून जी प्रकाशांना शेडगे यांच्या नावाला सगळ्यांनी अनुमोदन दिलेलं आहे बाकी आमच्यासोबत प्राध्यापक टी पी मुंडे साहेब आहेत ते वंधारी समाजचे आहेत इतकं भास्कर साहेब कुंबी समाज आहे तिथं आदली समाज आहे इतकं डॉक्टर बी डी चव्हाण या ठिकाणी बंजारा समाजाचे आहे या ठिकाणी भागवत साहेब आहेत तिथं माळी समाजाचे आहे ओसिका लिंग आहे समाजाचे या ठिकाणी आमची पुरेसिती मुस्लिम ओबीशी समाजाचे आहे अशा प्रकारे सगळ्या समाजाचे आहे भांडावी समाज आहे सगळं दाफळे साहेब आमचे कुंबी समाजाचे आहेत वडार समाज आहे वामोशी समाज आहे सगळ्या समाजाने ते या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यामुळं ह्या सगळ्या समाजाच्या नेत्यांनी मिळून या ठिकाणी या, या पक्षाचं नेतृत्व ने करण्याची विनंती जी आहे ती मला केलेली आहे त्यामुळे या पक्षाचं नेतृत्व जे ने आहे मी यापुढं या सगळ्यांच्या सहकार्यानं जे आहे ते करणार आहे